Agri organic research foundation Nashik ही संस्था सेंद्रिय शेती विषयावर संशोधन करून महाराष्ट्र, गुजरात, गोवा, कर्नाटक या राज्यात अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्यांच्या शेतावर प्रात्यक्षिकं, कार्यशाळा या माध्यमातून मार्गदर्शन करत शेतकऱ्यांच्या पाठीशी लक्ष्मणासारखी उभी असते. कृषी क्षेत्राची झपाट्यानं प्रगती होण्याच्या हेतूनं प्रगतिशील शेतकरी, कृषी संशोधक, कृषीपूरक व्यवसायात प्रगती करणाऱ्या व्यक्ती आणि संस्थांना दरवर्षी कार्व्हर कृषी पुरस्कार देऊन सन्मानित करत असते. आज संपूर्ण जग आधुनिकतेचा आधार घेत स्पर्धेच्या युगामध्ये वेगानं 21व्या शतकाकडे वाटचाल करत असताना प्रत्येक मानवाला कमीत कमी कालावधीत अधिक नफा मिळवण्याचा हव्यास लागलाय. पण या क्षणिक मोहापायी संपूर्ण विश्वाला पोसणाऱ्या भूमातेला किती आणि कोणत्या प्रकारे प्रदूषित करतो आणि तिच्या पोटात हवेत असणाऱ्या उपयुक्त जीवजंतूंना आणि गांडुळाच्या जीवावर आघात करतो हे आपण विसरून गेलो आहोत. नकळत याचा त्रास भूमातेला होऊन त्याचे परिणाम शेतकरी राजाला भोगावे लागतात. हा तर मानवाने भुकेपोटी निसर्गचक्रावर केलेला संहार म्हणावा लागेल. 1960 ते 1998 या 38 वर्षांच्या कालावधीत रसायनांचा बेसुमार वापर केला गेला. ठिबक संचासारख्या मर्यादित पाणीपुरवठा करणाऱ्या साधनांचं महत्त्व पटवून न घेता पाण्याचा वापर अमर्यादित केला गेला. पाणी आणि जमीन यांचा घनिष्ठ संबंध आहे. म्हणाल तर ते दोघे बहीण भाऊ आहेत. यांना आपणच वैरी करून ठेवलंय. शेतीसाठी शुद्ध पाण्याची नितांत गरज असते. ती पूर्ण करण्यासाठी मोठमोठी धरणं बांधून कालव्यांद्वारे शेताला पाणी पुरवठा केला जातो. पण कालव्यावर अत्याचार करत दैनंदिन वापरात असलेले कपडे, भांडी धुतली जातात. आंघोळीसाठी देखील कालव्याचा वापर केला जातो. वापरलेला साबण, सोडा पाण्यात मिसळला जाऊन पाण्यात विविध विघातक रसायनं मिसळून पाण्याच्या सामूत वाढ होऊन शेतीसाठी वापरण्यायोग्यतेचं ते राहत नाही. खराब पाणी पिकावरल्या रोगनियंत्रणासाठी करावयाच्या फवारणीसाठी घातक ठरतं. पाण्यातील रसायनांचे अंश मातीत मिसळून मातीचा पोत खराब होऊन उत्पादनात घट येते. हे सर्व टाळण्यासाठी शहरापासून ते ग्रामीण भागापर्यंत सर्वांनी नद्या, तलाव, कालवे केमिकल मुक्त राहण्यासाठी सहकार्य करावं. आपल्या सर्वांच्या प्रयत्नातूनच काळ्या आईचं आणि आपलं आरोग्य निरोगी राहायला मदत होईल. जमिनीचा सर्वात मोठा शत्रू रासायनिक खत आहे. उदाहरणच द्यायचं झालं तर पंजाब देशाचं धान्याचं कोठार आहे. या कोठारातली जमीन आता मरणयातना भोगते आहे. खतं, कीटकनाशकं, पाण्याचा असंतुलित वापर यामुळे पंजाबमधील लाखो एकर जमीन क्षारपड झालीय.
हीच परिस्थिती महाराष्ट्र, गुजरात, गोवा, कर्नाटक या राज्यांची आहे. या राज्यांमधील नदीकाठावरील जमिनी अतिशय क्षारयुक्त आणि चोपण होऊन मरणयातना भोगत आहेत. यामुळे जमिनीच्या पोटामध्ये असलेली गांडुळे, सूक्ष्म जीवसृष्टी आणि मानवाच्या आरोग्यावर विघातक परिणाम दिसू लागले आहेत. यावर पर्याय म्हणून रासायनिक स्वरूपातली खतं, कीटकनाशकं, बुरशीनाशकं यांचा वापर कमी करून शेताच्या कडेला वेगवेगळ्या औषधी वनस्पतींची लागवड करून त्यांचा पाला किंवा कंदमुळांचं कीड आणि बुरशीजन्य औषधांची निर्मिती करून रोग निवारणासाठी वापरावे. मातीतील सेंद्रिय कर्बाचं प्रमाण वाढवण्यासाठी धैंचा, उडीद, मूग, ताग यासारख्या हिरवळीच्या पिकांची पेरणी करून ती फुलं येईपर्यंत वाढवून ती जमिनीत गाडावीत. कडधान्यांच्या मुळावर तयार होणाऱ्या गाठीतील जीवाणू वातावरणातील नत्र शोषून घेतात आणि त्याचं जैविक स्वरूपात रूपांतर करून पुढल्या पिकाला नत्र उपलब्ध करून देतात. जैविक निविष्ठा आणि पर्यावरणाच्या मदतीनं सेंद्रिय शेती करायला हवी. सेंद्रिय शेती यशस्वी होण्यासाठी प्रत्येकाने घरात किंवा उद्योगात वापरल्या जाणाऱ्या रसायनांचा वापर कमीत कमी करून शेती व्यवसायाला पाणीपुरवठा करणारे कॅनॉल, नद्या, नाले केमिकल मुक्त करावेत. केवळ सेंद्रिय शेतीच कॅन्सरसारख्या अनेक विघातक आजारांपासून जगाला दूर ठेवू शकते. सेंद्रिय शेती म्हणजे काय हे समजून घेऊया. सेंद्रिय शेती म्हणजे देशी गाय, गांडुळे, किडे मकोडे, अनंतकोटी सूक्ष्म जीवजंतू, वाळवी, बेडूक, वनस्पतींचे सुकलेले अवशेष, वनस्पतींच्या सोटमुळ्या, आडव्या मुळ्या, तंतुमुळे, पृथ्वी, आप, ताप, वायू आणि आकाश या सर्वांच्या सहकार्यानं सेंद्रिय शेती यशस्वी होते. अलीकडच्या काळात शेतकरी बांधवांकडे जनावरं कमी होऊन ट्रॅक्टर्सची संख्या वाढू लागली आहे. देशी गायींची संख्या झपाट्यानं कमी होतीये. एक काळ असा असेल, पाणी मिळेल पण शेणखत मिळणार नाही. ही तर आधुनिकतेचं सोंग करणाऱ्यांना धोक्याची घंटा आहे. सेंद्रिय शेती फायद्याची होण्यासाठी देशी गाय, गोमूत्र साठवणूक टाकी, जीवामृत टाकी, गांडूळ खत युनिट, व्हर्मिवॉश युनिट, विविध आर्क निर्मिती, मधमाशांच्या पेट्या, पक्षी थव्यांचा वापर, प्रकाश सापळे, कामगंध सापळे, वेगवेगळे चिकट सापळे, जैविक बुरशींचा अभ्यास, शेतात वापरली जाणारी सेंद्रिय खतं आणि औषधं साठवण्यासाठी सुरक्षित थंड जागेची व्यवस्था शेतावर असायला हवी. औषधं वापराची नियमावली माहिती असणं महत्त्वाचं असतं, अन्यथा नुकसान होऊ शकतं. औषधं तयार करताना त्यांचा व्यवस्थित अभ्यास करूनच तयार करावीत.
किंवा दुकानातून औषधांची खरेदी करताना ती 100% सेंद्रिय आहेत की नाही याची खात्री करूनच खरेदी करावीत. पीक लागवडीपूर्वी जमीन कोणत्या प्रकारात मोडते, पाणी धरून ठेवण्याची क्षमता किती आहे, या सर्वांचा विचार करूनच पिकाची लागवड करावी. बियाणाची पेरणी किंवा लागवड करण्यापूर्वी त्यावर संस्कार होणं गरजेचं असतं. बियाणावर संस्कार करण्यासाठी वारुळाची माती 1 किलो, देशी गाईचं शेण 1 किलो, गोमूत्र 1 लिटर, दूध 100 मिलीलिटर, कळीचा चुना 50 ग्रॅम या प्रमाणात सर्व घटकांचं मिश्रण तयार करून घ्यावं. आणि या सर्व बियाणांना ते समप्रमाणात हळूवार चोळून लावून घ्यावं आणि बियाणं सावलीत वाळवावीत. बियाणाला लावलेला संस्कारांचा लेप वाळल्याची खात्री करून पेरणी किंवा लागवड करावी. लागवड सुधारित पद्धतीनं होणं देखील तितकंच महत्त्वाचं असतं. यामध्ये दोन ओळीतील अंतर योग्य असणं गरजेचं असतं. यात चूक झाल्यास पिकाला सूर्यप्रकाश उपलब्ध न झाल्यामुळे विविध प्रकारच्या किडींचा आणि बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव होऊन वाढ खुंटते आणि उत्पादनात घट दिसून येते. अन्नधान्य उत्पादन वाढीसाठी केवळ फवारण्या किंवा खतं वापरून चालणार नाही, तर त्यासाठी परागीभवनाची गरज असते. ही गरज मधमाशा पूर्ण करत असतात. खरं म्हटलं तर जगाला तारणारी मधमाशी ही देखील शेतकऱ्यांची मैत्रीण असते, हे आपण विसरून गेलो आहोत. वाढत्या रसायनांच्या फवारण्यामुळं मधमाशांच्या वसाहती हळूहळू संपत चालल्या आहेत. त्याच प्रमाणात कृषी उत्पादनात घट होते आहे, याकडे मात्र आपलं लक्ष नाही. नैसर्गिक मधमाशांची वाढ करण्यासाठी अर्धा ते 1 लिटर पाणी बसेल या मापाचं मडकं घ्यावं. त्या मडक्याला खालील बाजूने छोटंसं छिद्र पाडून त्या छिद्रात आतील बाजूने साधा कपडा घेऊन त्याला दिव्याच्या वातीप्रमाणे लंब गोलाकार गुंडाळून वात तयार करून ती पाडलेल्या छिद्राच्या आतील बाजूने ओवून बाहेर काढा आणि मडक्यात गूळ मिश्रित पाणी भरून एकरी 10 मडके झाडाच्या बुंध्याजवळ सावलीत ठेवा.
त्याचबरोबरीनं शेताच्या कडेला किंवा शेतात सब्जा, तुळशीची लागवड करावी. मोठ्या प्रमाणात मधमाशांच्या संख्येत वाढ होते. फळ पिकांसाठी सेंद्रिय आच्छादन तंत्राचा वापर ठरतो उत्पादन वाढीचा मंत्र. चला तर मग बघूया कसा होतो वापर. तणनाशकांच्या अमर्यादित वापरानं देखील लाखो हेक्टर जमीन खराब होत चालली आहे. यामागचं कारण म्हणजे तणांचं महत्त्व न समजल्यामुळे किंवा वाढती मजुरांची समस्या म्हणूया. यावर तणनाशकांचा वापर करणे हा पर्याय नाही. यावर मात करत फळ पिकांमध्ये फळं नसतानाच्या कालावधीत तणांची 1 ते 1.5 फुटापर्यंत वाढ होऊ द्यावी. वाढलेली तणं उपटून पिकाच्या वरंभ्यावर समांतर पसरून आच्छादन म्हणून वापरावीत. यामुळे जमिनीची पाणी धरून ठेवण्याची क्षमता, गांडुळं, सूक्ष्म जीवजंतूंच्या संख्येत लक्षणीय वाढ होऊन पीक उत्पादनात वाढ होते. सेंद्रिय शेतीसाठी देशी गायींचं संगोपन आणि त्यापासून मिळणाऱ्या दुधापासून दैनंदिन खर्च भागवला जातो. मिळणाऱ्या ताज्या शेणखताचा वापर गोबर गॅससाठी करून त्यापासून घरातल्या स्वयंपाकाचा प्रश्न सुटतो. गोबर गॅस स्लरीला सुकवून तिचं उत्तम गांडूळ खत तयार होतं. गांडूळ खत निर्मितीच्या विविध पद्धती आहेत. त्यातलीच ही एक शास्त्रशुद्ध शेड बेड पद्धत. या पद्धतीनं प्रकल्पाची उभारणी करताना जागा शक्यतो पावसाचं पाणी न साचणारी, नियमित मानवी वावर असणारी निवडावी. यामुळे मानवी वावर असल्यामुळं कुत्रे, सरडे, मुंगूस, पाली यासारख्या प्राण्यांचा त्रास होत नाही. गांडुळांना अंधार पसंत असल्यामुळं प्रकल्पात जास्तीत जास्त अंधार तयार होण्याच्या दृष्टीनं शेडची उभारणी करावी. शेडची उभारणी करतेवेळी मुख्य अडगई दक्षिणोत्तर ठेवावी, म्हणजे शेडचा उतार पूर्व पश्चिम होईल. पूर्व पश्चिम उतारामुळे सूर्यप्रकाशाची तीव्र किरणं अडवली जाऊन प्रकल्पात अंधार निर्माण होईल. पूर्व पश्चिम पडणाऱ्या पावसाच्या पाण्यापासून देखील प्रकल्पाचं संरक्षण होईल. बेड बांधकाम जमिनीपासून 2 फूट उंचीवर करावं आणि लांबी 10 फूट, रुंदी 4 फूट आणि उंची 2 फूट ठेवावी. बेडमधील गांडूळ पाणी बाहेर पडण्यासाठी बेडला एका बाजूने 6 इंचाचा उतार करून घ्यावा. एप्रिल ते जून या कालावधीत वाढती उष्मा आणि मुंग्यांचा त्रास कमी होण्यासाठी बेडच्या चारही बाजूने 6 इंच रुंदीची सुरक्षा नाली तयार करून तिच्यात पाणी साठवून ठेवावं. अशा पद्धतीनं तयार झालेल्या बेडमध्ये पालापाचोळा मिश्रित शेणखत भरून घ्यावं. टाकलेला शेणमिश्रित कचरा पाणी शिंपडून व्यवस्थित ओला करून युट्रिलस युजिनी या जातीची 5 किलो गांडुळे सोडावीत.
गांडूळ सोडल्यापासून 40 ते 45 दिवसात चहाच्या पावडरसारखे तपकिरी रंगाचे कणीदार गांडूळ खत तयार होते. गांडूळ खत निर्मितीची सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी वाचा गांडुळाच्या मदतीने शेतात उगवू सोने हे पुस्तक किंवा सीडी करता 9922381436 म्हणजेच 9922381436 या क्रमांकावर संपर्क साधावा. गांडूळ खताचा वापर आणि गांडुळांच्या कार्यशैलीविषयी आता जाणून घेऊया. गांडूळ खताच्या वापरानं जमिनीचा सामू सुधारतो. सूक्ष्म जीवजंतू, मुख्य आणि दुय्यम अन्नद्रव्य, संप्रेरके, संजीवके याचबरोबर गांडुळाची अंडी आणि छोटी पिल्लं यांचाही समावेश असतो. यामुळे शेतात गांडुळांची निर्मिती होते. गांडुळांचा वावर शेतात असल्यामुळं गांडूळ खालच्या थरातल्या निकष मातीला खाऊन पौष्टिक स्वरूपात वरील थरात आणून टाकतात. गांडुळांनी खोलवर पाडलेल्या छिद्राद्वारे पावसाचं पाणी जमिनीत मुरतं आणि भूगर्भातल्या जलसाठ्यात वाढ होते. असं हे बहुउपयोगी गांडूळ नामशेष होण्याच्या मार्गावर आहे. त्याचं जीवनचक्र जाणून घेऊया. देशात 500हून अधिक जातीची गांडूळ आढळतात, पण वातावरणात होणाऱ्या बदलांवर मात करू शकणारी युट्रिलस युजिनी हीच एक जात आहे. या जातीच्या गांडुळांची प्रौढावस्था 168 दिवस असते. दोघांच्या समागमानंतर 7 ते 8 दिवसांनी अंडकोश टाकतात. टाकलेल्या अंडकोशाला परिपक्व होण्यासाठी 14 ते 21 दिवसांचा कालावधी पूर्ण व्हावा लागतो. परिपक्व झालेल्या कोशातून 4 ते 6 पिल्लं बाहेर पडतात. बाहेर पडलेल्या पिल्लांची बाल्यावस्था ते तारुण्यावस्था 28 ते 70 दिवसांपर्यंत असते. या जातीची गांडुळं तीनही ऋतूत समप्रमाणात खतनिर्मिती करतात. शेतात गांडुळांची वाढ झाल्यास ती पिकाची कोवळी मुळं खातात असा गैरसमज आहे, पण तसं होत नाही. निसर्गानेच गांडुळाला हिरवे खाऊ नकोस असं वरदान दिलं असावं. यामुळे गांडूळ पिकाची मुळं खात नाहीत. हेच बघा ना, रोप गांडूळ खताच्या बेडवर मुद्दामहून वाढवलंय. या रोपाला उपटून बघूया. याची मुळं गांडुळांनी खाल्ली आहेत का नाही? अरे, या रोपाची मुळं तर अगदी सुरक्षित आहेत. आता बघूया गांडूळ खता एवढीच उपयुक्तता असणाऱ्या व्हर्मी वॉशची निर्मिती.
प्रथम 200 लिटर पाणी बसेल या मापाचं प्लास्टिक टीप घ्या. टिपाच्या खालील बाजूला 7 या क्रमांकाजवळ प्लास्टिक नळ बसवून विटांच्या स्टँडवर टीप ठेवून द्या. टिपाला दाखवलेल्या ए पर्यंत वाळू भरून घ्या. एका विटाचे 8 ते 10 तुकडे तयार करून बी पर्यंत 6 इंचाचा थर देऊन घ्या. न कुजणाऱ्या जाड काड्यांचा सी पर्यंत 4 इंचाचा थर देऊन घ्या. काड्यांच्या थरावर 90% शेडनेटचा तुकडा अंथरून 1 फुटापर्यंत अर्धवट कुजलेला पालापाचोळा आणि गायीच्या ताज्या शेणाने टीप अर्धा फूट रिकामं राहील याप्रमाणे भरून घ्या. त्यावर युड्रिलस युजिनी या जातीची 2 किलो गांडुळं सोडावीत. टिपाच्या वरील बाजूला 5 लिटर पाणी बसेल या मापाचा प्लास्टिकचा डबा घेऊन त्याला खालील बाजूला सलाईनची नळी बसवून डब्यात 2 लिटर पाणी ओता. आणि 24 तास पुरेल याप्रमाणे हळूवार सुरू ठेवा. नळाच्या खाली व्हर्मिवॉश जमा होण्यासाठी प्लास्टिक बादली ठेवावी. तयार झालेलं व्हर्मिवॉश एकरी 2 लिटर या प्रमाणात फवारणीसाठी वापरावं किंवा 10 लिटर प्रति एकरी जमिनीतून द्यावं. उत्पादन वाढीसाठी खाद्य आणि सूक्ष्म जीवाणूंची नितांत गरज असते. ती केवळ रासायनिक खाद्याद्वारे पूर्ण होत नसते. तिला जोड हवी असते जीवामृत सारख्या माध्यमांची. जीवामृत देणं हे फार वेळ घेणारं काम आहे. यावर मात करत आपल्या सेवेत घेऊन आले आहेत जीवामृत तयार करून 1 हेक्टरला केवळ 15 मिनिटात पुरवणारा संच रूप
दीपज्योती कंपनी
यांनी संशोधन करून शेतकऱ्यांच्या सेवेत दाखल केला आहे
जीवामृत फिल्टर सिस्टम.
या संचाद्वारे केवळ 15 मिनिटात पिकाला ठिबकद्वारे जीवामृत स्लरी, जीवाणू खतं देता येतात. चला तर समजून घेऊया या संचाची कार्यप्रणाली. प्रथम संचामध्ये 400 लिटर पाणी भरून घ्यावं आणि त्यात ताजं शेण, गोमूत्र, गूळ हे सर्व संचामध्ये टाकावं. तयार केलेलं द्रावण 3 दिवस आंबवत ठेवावं. संचाला दिलेल्या आउटलेटच्या सहाय्यानं ठिबकद्वारे पिकाला सोडावं.
संचाला दिलेले झाकण खोला. संचात शिल्लक राहिलेला चोथा बाहेर पडेल.
वाढत्या कीड नियंत्रणावर केवळ रासायनिक फवारण्या करून चालणार नाही, तर त्यासाठी विविध झाडपाल्यांचा उपयोग करून दशपर्णीसारखे अर्क तयार करून त्याचा वापर करणं हिताचं ठरतं. दशपर्णी अर्क तयार करण्यासाठी धोत्र्याची पानं 2 किलो, कडुनिंबाचा पाला 5 किलो, सीताफळ पाला 2 किलो, टणटणीचा पाला 2 किलो, करंज पाला 2 किलो, रुईचा पाला 2 किलो, गावठी पपईचा पाला 2 किलो, गोमूत्र 5 लिटर, लसूण 300 ग्रॅम, हिरव्या मिरच्या 3 किलो, गुळवेल पाल्यासहित 2 किलो. हे सर्व घटक टिपात 100 लिटर पाण्यामध्ये भिजत ठेवावेत. टिपातला पाला दररोज 2 वेळा बांबूच्या सहाय्यानं हलवून घ्यावा किंवा वेगवेगळ्या टिपात वेगवेगळी दशपर्णीची पानं भिजत ठेवून देखील 25 दिवसांमध्ये उत्तम दशपर्णी अर्क तयार होतो. तयार झालेला दशपर्णी अर्क प्रति लिटर पाण्याकरिता 10 मिलीलीटर या प्रमाणात वापर करावा. कीड नियंत्रणाची दुसरी उपाययोजना म्हणजे पक्ष्यांच्या मदतीनं कीड नियोजन. एकूण पक्ष्यांपैकी 80% पक्षी मांसाहारी आहेत, तर 20% पक्षी शाकाहारी आहेत. या मांसाहारी पक्ष्यांच्या सवयीचा फायदा घ्यायला हवा. चला तर मग प्रयोग बघूया. पक्ष्यांना शेतामध्ये निवासस्थान हवं असतं. याकरता शेतात पक्षी थांब्यांचा वापर करावा. त्यावर बसून पक्षी उपद्रवी कीटक, अळ्यांना वेचून फस्त करतात. तसेच रात्री घुबडे, पिंगुळ पक्षी थांब्यावर बसून उंदरांना पकडतात किंवा कमी उंचीच्या पिकामध्ये तांदूळ, बाजरीसारखे 1 किलो धान्य दररोज शेतात फेकल्यास धान्य खाण्यासाठी पक्षी शेतात फिरतात आणि धान्याबरोबर किडी वेचून खातात. मित्र हो, बालपणी शाळेत गांडूळ शेतकऱ्याचा मित्र आहे इतकंच शिकवलं गेलं, पण कीड नियोजनात सरडा, पाल, बेडूक यांचाही मोठा वाटा असतो. सरडा रात्रंदिवस किडींना वेचून खात असतो, तर पाल आणि बेडूक रात्री कीटक वेचून खात असतात.
पूर्वी प्रत्येक शेतकऱ्याकडे कोंबड्या असायच्या. या कोंबड्या पिकाच्या कार्यक्षेत्रातल्या पतंग, अळ्या, कोश, गोठ्यातील गोचीड वेचून खात असत. यामुळे किडींवर नियंत्रण ठेवलं जात असे. गहू, भात किंवा चाऱ्यासाठी केलेला घास यामध्ये उंदरांचा त्रास कमी करण्यासाठी एकाआड एक वाफ्याची कापणी केल्यास पिकाची उत्तम वाढ होऊन उंदरांचा त्रास कमी होतो. अशी ही अल्पखर्ची पर्यावरणाचा समतोल जोपासणारी उपाययोजना का बरं नको करायला? एकाच वेळी विविध पिकांची लागवड केल्यास रोगांचा प्रादुर्भाव कमी होऊन उत्पादनात वाढ होते. हेच बघा ना, नाशिक इथल्या बचत गटानं सुरू केलेलं हे दुकान. या दुकानात गवार, वांगी, मुळा, मेथी, फ्लॉवर, कोबी, ढोबळी मिरची, कारली, भोपळा आणि इतरही सेंद्रिय शेतमाल विक्रीला ठेवल्यामुळं शहरी भागातल्या ग्राहकांना जास्तीत जास्त भाज्या एका ठिकाणी उपलब्ध झाल्यामुळे खरेदीसाठी चढाओढ लागते. मित्रहो, ग्राहकाला सेंद्रिय शेतमालाचं महत्त्वच समजलंय. हे ओळखून मोठ्या आकाराची फळं, भाज्या तयार करण्याच्या मागे न लागता नैसर्गिक पद्धतीनं वाढ झालेली फळं, भाजीपाला सेंद्रिय पद्धतीनं पिकवा.
मी पूर्वी रासायनिक खतांद्वारे माझी शेती करत होतो. एक वेळ अशी होती, पेठ करंजाळीचं वांग हे नाशिकला गेल्यावरच तिथले लिलाव व्हायचे. म्हणजे इथलं वांग आल्याशिवाय तिथं लिलावच व्हायचे नाहीत, एवढी इथली क्वालिटी आणि हे होतं. परंतु वांग, टमाटर हे पीक इथून आता संपत चाललेलं आहे आणि याचं मूळ कारण जर असेल तर आमचा आमच्या जमिनीत होणारा रासायनिक खतांचा वापर. रासायनिक खतांच्या पेस्टिसाईड, फंगीसाईड आणि खाद्यांच्या ज्या भयानक किमती वाढल्या त्या प्रमाणात उत्पादनाला भाव न मिळाल्याने ती शेती परवडण्याशी झाली आणि म्हणूनसाठी मी आता ती शेती जवळजवळ करण्याचं, रासायनिक खतांद्वारे शेती करण्याचं जवळजवळ सोडलेलं आहे आणि पीक लावलेलं होतं. आणि मार्च 15मध्ये मी याच्यामध्ये पपई हे आंतरपीक घेतलेलं आहे आणि मला डाळिंबाचंही आणि ह्या पपईचंही आता आंतरपिकापासून उत्पन्न बऱ्यापैकी मिळत आहे. सेंद्रिय उत्पादनांना मार्केटमध्ये खूप मोठी मागणी आहे, परंतु आता लोक किडलेलं असलं तरी ते घ्यायला तयार आहेत, पण त्याच्या मागचे रासायनिक खतांचे जे दुष्परिणाम आहेत ते आता गिरायकापर्यंत पोहोचलेले आहेत आणि ही रासायनिक खत शेती उत्पादनं आपण खायची नाही असं बरेच लोकांचं मत झालेलं आहे. आणि म्हणूनसाठी ती आता आपल्याकडं छोटी काही असतील, थोडी किडलेली असतील, परंतु त्यांच्यावरती रासायनांचा वापर झालेला नाही हे गिरायकालाही समजतं आणि मग ते जे समजतंय ते आता छोटी मोठी फळं, किडलेली फळं मार्केटमध्ये नक्कीच चालतात.
हेच बघा ना सेंद्रिय शेतमाला खरेदीविषयी शहरी ग्राहकांच्या प्रतिक्रिया.
की घेताना नेहमी आम्ही हाच विचार करू की छोटंच फळ हवं आहे आम्हाला, कारण हे ॲक्च्युली हे जे मोठं फळ आहे हे केमिकली प्रिपेअर्ड आहे. म्हणजे जे शेतकरी शेतामध्ये जे काही खतं टाकतो तर डेफिनेटली ते सेंद्रिय खतं नाही आहेत. तर फळाची साईज वाढवतो कारण त्या मानाने कस्टमर त्याच्याकडे अट्रॅक्ट होतो. पण शारीरिकदृष्ट्या बघितलं तर हे आपल्या शरीराला योग्य नाही आहे.
म्हणजे मोठ्या साईजचे फळं योग्य नाही.
हां, योग्य नाही आहेत. जे नॅचरल येणार तर नॅचरली हे जे पीक आहे हेच खाण्याजोगं आहे आपल्याला. आणि जितक्या भाजीला ग्लेज किंवा त्याचा मोठेपणा किंवा त्याचा टणकपणा हा जो आहे हा रासायनिक न म्हणता केमिकल खता थ्रू हा बनवला जातो. तर त्यामुळे मी तर प्रेफर करेल की मे बी एखादा कीड असेल एखाद्या भाजीला तर ते प्रेफर केलेलं योग्य, कारण तिथे फवारणी झालेली नाही आहे. पण एवढी मोठी फळं खाऊन आपल्या DNAमध्ये आणि बाकीचे प्रॉब्लेम्स होण्यापेक्षा छोटी फळं मी नेहमी रेफर करेल.